माझ्या दीदीने काल मला एक प्रश्न विचारला की समजा अचानक महादेव तुझ्यासमोर प्रकट झाले आणि तुला विचारलं की तुझी इच्छा काय सांग, ती मी लगेच पूर्ण करेन, पण तुझ्याकडे फक्त पाच सेकंद आहेत विचार करण्यासाठी की तुला तुझी कुठली इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे, तर तू काय करशील, कुठली इच्छा व्यक्त करशील? तिने मला असं विचारलं, पण मला दहा पंधरा सेकंड तर हाच विचार करायला लागला की मला नक्की काय हवंय, माझी नक्की कुठली इच्छा आहे जी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, किंवा जर अचानक महादेव माझ्यासमोर प्रकट झाले तर मी कुठली इच्छा व्यक्त करायला पाहिजे. आणि ती म्हटली की तुझा टाइम संपला. हा सेम प्रश्न मी तुम्हाला विचारते की जर तुमच्यासमोर अचानक तुमची इष्टदेवता, ज्या पण शक्तीला तुम्ही मानता, ज्या पण देवाला तुम्ही मानता, तो देव तुमच्यासमोर आला आणि तुम्हाला जर म्हटला की तुझ्याकडे विचार करायला फक्त पाच सेकंड आहेत, पण तुला जे काही हवंय ते माग, मी तुला ते देईन, तर पहिली गोष्ट तुमच्या मनात कुठली आहे? अर्थात मी माझ्या बाबतीतला जेव्हा प्रसंग सांगितला तेव्हाच तुम्ही विचार करायला सुरुवात केली असेल आणि स्वतःची इच्छा तुम्ही डिसाईड केली असेल. पण जर खरोखर प्रत्यक्षात असं झालं तर पाच सेकंदात फार कमी लोक असतील की जे आपली इच्छा देवाला सांगू शकतील. आणि जर मग आपल्याला ती गोष्ट इतक्या म्हणजे प्रकर्षाने पाहिजे आहे असं जर वाटत नसेल तर ती गोष्ट आपल्याला मिळेलच कशी? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि हे सगळं मी व्हिडिओच्या सुरुवातीला का सांगते, कारण तुम्ही हा व्हिडिओ पाहण्यासाठी आलाय याचं कारण की तुम्ही कंबाईंड दोन हजार पंचवीसची जी काही पूर्वपरीक्षा होणार आहे नोव्हेंबर मंथमध्ये, त्या परीक्षेची तयारी करताय आणि तुम्हाला ती परीक्षा पास व्हायचं आहे, पण तुमची तितकीशी इच्छा आहे का हे जाणून घेणं मला गरजेचं वाटलं. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. सुरुवातीचा किस्सा अगदी म्हणजे विचार करायला लावणारा होता, पण तुम्हाला माहिती आहे का रिसेंटली जे काही प्लेन क्रॅश झालं त्याच्या बाबतीत एक पोस्ट खूप व्हायरल होत होती की एका न्यूज पेपरमध्ये त्याच दिवशी सकाळी एक त्याच प्रकारची न्यूज, एक ॲडव्हर्टाइजमेंट त्याच प्रकारची छापली गेली होती, जिथे बिल्डिंगमध्ये विमान घुसलेलं दाखवण्यात आलेलं. त्याचबरोबर एका कार्टूनमध्ये सुद्धा सेम असाच सीन जो आहे तो दाखवण्यात आलेला आणि सेम तशीच घटना घडली. म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन असतो, मॅनिफेस्टेशनची पॉवर असते आणि हा बऱ्याचदा ज्या व्यक्तींना माहितीही नसतं की लॉ ऑफ अट्रॅक्शन काय आहे, मॅनिफेस्टेशन काय असतं, ॲफर्मेशन्स काय असतात, हे आपण करणं गरजेचं आहे वगैरे काही माहिती नसतं, पण तरीसुद्धा ती माणसं त्यांच्या त्यांच्या आयुष्यात इतकी आशावादी असतात की त्यांनी त्यांच्या मनामध्ये इच्छा फक्त आणणं आणि ती इच्छा पूर्ण होणं असं घडतं. तुम्ही तुमच्या आजूबाजूला अशी माणसं बघितली असतील. माझ्या अगदी फॅमिलीमध्ये मी अशी माणसं पाहिली आहेत की ज्यांना लॉ ऑफ अट्रॅक्शन वगैरे याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, काही माहिती नाही आहे, खिशात एक रुपया नाही आहे, पण लाखोंची स्वप्न बघतात आणि हो त्यांची स्वप्न पूर्णसुद्धा झाली आहेत.
मग ही गोष्ट आपल्याला आपल्या कंबाईन एक्झामच्या बाबतीत यूज करायची आहे. कंबाईनचा वन फोर्टी फाय डेजचा प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आले, तो ऑलरेडी सुरू झाला आहे. ज्यांना माहिती नसेल तो प्लॅन काय, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. Telegram channel join करा, तिथे तुम्हाला डेली स्टडी टार्गेट मिळतात. आता मुद्दा हा आहे की उरलेल्या दिवसांमध्ये जर मला कंबाईन पूर्ण अभ्यास करून पास करायची आहे तर माझ्या अभ्यासामध्ये नेमक्या काय यापूर्वी चुका होत होत्या आणि कुठल्या गोष्टींची दुरुस्ती मी आत्ता करायला पाहिजे. सो एक तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर तुम्हाला करायचा, तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचा. मनामध्ये हा विचार आणूच नका की नापास झाले तर काय होईल, मग होईल की नाही, मग कट ऑफपेक्षा एवढे मार्क कमी पडले तर काय. जेवढ्या शंका कुशंका तुमच्या मनात येतील तेवढ्या तुम्ही तुमच्या यशापासून, तुमच्या ड्रीम पोस्टपासून दूर आहात, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. डे वनपासून ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करताय त्या दिवशीपासून तुम्हाला हा विश्वास असायला पाहिजे की मी पूर्वपरीक्षा पास होणार आहे, होणार आहे ने मी पूर्वपरीक्षा पास झाले आहे, हे डेली स्वतःला सांगा आणि मग चमत्कार पहा. खरंच अशा गोष्टी घडतात, कारण लास्ट टाइम हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये मुलांनी जो स्कोअर प्रेडिक्ट केला होता, जो ज्या स्कोअरबद्दल ॲफर्मेशन केले होते, लिहिले होते, मुलांना तितकाच स्कोअर आलाय. सो हा अनुभव तुम्हाला सुद्धा येईल, त्यामुळे हे प्रॅक्टिकली ट्राय करा आणि मनामध्ये येणाऱ्या निगेटिव्ह विचारांना थोडंसं दूर ठेवा. आता कंबाईन पूर्वपरीक्षा पास करायची तर उरलेल्या दिवसांमध्ये जो काही स्टडी प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर करते तो स्टडी प्लॅन फॉलो करताना नक्की कुठली काळजी घ्याल की ज्याच्यामुळे तुमचा स्कोअर येईल. आणि मी या गोष्टीची गॅरंटी देऊ शकते की जर तुम्ही ते प्रॉपरली फॉलो केलं तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही क्वालिफाय व्हाल. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते की मी तुमच्यासोबत टॉपिक शेअर केलेत, म्हणजे वन फोर्टी फाय डेजच्या प्लॅनमध्ये मी डेली स्टडी टार्गेट देते. या डेली स्टडी टार्गेटमध्ये तुम्हाला काही टॉपिक दिले जातात. ऑलमोस्ट सिलेबसमध्ये किंवा तुम्ही जे रेफरन्स बुक यूज करता त्या रेफरन्स बुकमध्ये देण्यात आलेले जेवढे टॉपिक आहेत तेवढे सगळे टॉपिक मी या स्टडी टार्गेट्समध्ये इन्क्लूड केलेत. मग आता जर सगळे टॉपिक इन्क्लूड केले तर मग सगळे अभ्यासावेच लागतील. मग सगळे टॉपिक अभ्यासायचे, पण असं पण म्हटलं जातं की सगळे टॉपिक इम्पॉर्टंट नाही आहेत, मग करायचं काय? लक्षात घ्या, ज्या वेळेला आता पॉलिटीचे पहिले दहा क्वेश्चन येत होते, आता पंधरा प्रश्न यायला लागले. कंबाईंड ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्ही एक्झामला जर तुम्ही पाहिलं तर मुलांना, काही मुलांना ज्यांचं लॉजिक चांगलं डेव्हलप झालेलं आहे, उत्तर माहीत नसताना उत्तर कसं द्यायचं, कसं उत्तरापर्यंत पोहोचायचं, किंवा ज्यांचे तुक्के लागतात अशा मुलांना पंधरापैकी पंधरा मार्क्स ग्रुप सीला हंड्रेड पर्सेंट आहेत. अदरवाईज ज्यांचा स्टडी प्रॉपरली आहे त्यांना चौदा मार्क्स तर आहेतच आहेत. सेम कंबाईंड ग्रुप बीला पण आहे, कारण एखादा दुसरा क्वेश्चनच हार्ड होता. सो तो एखादा दुसरा क्वेश्चन तो टॅकल करण्यासाठी म्हणून एक्स्ट्राची मेहनत घ्यावी लागते. पण एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे का तुम्ही, तुम्ही एम लक्ष्मीकांतचं बुक वाचा किंवा तुम्ही रंजन कोळंबे सरांचं बुक वाचा, या दोन्ही पुस्तकांमध्ये पॉलिटीचे ओव्हरऑल जर तुम्ही टॉपिक पाहिले तर कमीत कमी पस्तीस पस्तीसपेक्षा जास्तच टॉपिक तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतील. जे क्वेश्चन्स येत आहेत, नंबर ऑफ क्वेश्चन्स आहे पंधरा, तसं तर चाळीसच्या आसपास टॉपिक आहेत. आपण एक पस्तीस राऊंड फिगर पकडूया, म्हणजे चाळीस पण राऊंड फिगर आहे, बट मी कमीत कमी आकडा घेतला की पस्तीस टॉपिक आहेत असं पकडून चला. प्रश्न येतात पंधरा. बरं, हे पंधरा जे प्रश्न आहेत हे या पस्तीस टॉपिकवरती येत नाहीत, या पस्तीस टॉपिकपैकी काही टॉपिकवरती येतात. आणि त्याच्यातही विशेष म्हणजे पंधरा प्रश्नांसाठी पंधरा टॉपिकची गरज नाही आहे. कदाचित हे पंधरा क्वेश्चन जे आहेत ते अकरा किंवा बारा टॉपिकमधूनच येतात. म्हणजे ते अकरा किंवा बारा टॉपिक असे आहेत या पस्तीसपैकी जे आपल्यासाठी व्हेरी इम्पॉर्टंट ठरणार आहेत आणि ते आपल्याला फोकस करायचे आहेत. मग हे कसे कळणार? सिलेबस वाचून कळणार आहेत का नाही? मी लास्ट टाइम एक व्हिडिओ अपलोड केला होता की अधिकारी व्हायचं असेल तर तीन गोष्टी लक्षात घ्या, तिथे पण मी बोलले होते सिलेबस आणि एक्झामची डिमांड याच्यामधला डिफरन्स समजून घ्या. सिलेबस माहिती असणं गरजेचं आहे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं की एक्झामची डिमांड काय, एक्झाममध्ये तुम्हाला काय विचारलं जातं आहे. आणि हे सगळं समजण्यासाठी अर्थातच आपले पी वाय क्यू हेल्प करतात. पी वाय क्यूच्या आधारावरती जे काही तुमच्यासोबत इम्पॉर्टंट टॉपिक शेअर केले जातात किंवा जे स्वतः तुम्ही अभ्यासलेले असतात ते टॉपिक इम्पॉर्टंट आहेत आणि तेच टॉपिक तुम्ही प्रॉपरली स्टडी करणं गरजेचं आहे. मग आता प्लॅनमध्ये मी हे सगळे टॉपिक का दिलेत, कारण जे काही पंधरा प्रश्न येतील त्या पंधरापैकी बारा तेरा तर तुमचे हंड्रेड पर्सेंट त्या इम्पॉर्टंट टॉपिकमधून कव्हर होतील. पण जर त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे यापूर्वी आयोग ज्या टॉपिकवरती प्रश्न विचारत होता त्याच्यावरती जर क्वेश्चन आले आणि एकूणच तुम्ही अधिकारी होणार आहात तर बेसिक गोष्टी आपल्याला आपल्या भारताच्या भूगोलाबद्दल असतील, महाराष्ट्राच्या भूगोलाबद्दल असतील, महाराष्ट्राच्या भारताच्या इतिहासाबद्दल असतील, राज्यघटनेबद्दल असतील, अर्थशास्त्र असेल, सगळ्याच विषयांच्या बाबतीत त्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. सिलेबसचा तुमचा भाग आहे म्हणून त्या गोष्टी तुमच्या प्लॅनमध्ये मी इन्क्लूड केलेल्या आहेत. ठीक आहे, पहिला पॉईंट. आता दुसरा मुद्दा येतो की ज्यावेळेला या सगळ्या गोष्टींची तयारी करतोय, लास्ट इयरपासून हे लक्षात आले की मॅथ्स रिझनिंग फार महत्त्वाची भूमिका बजावतोय. मग मॅथ्स रिझनिंगसाठी काय करायला पाहिजे? मॅथ्स रिझनिंगचं तर एवढं सगळं केलं तरी पण करताना अभ्यासामध्ये प्रॉब्लेम येतोय, मार्क्स येत नाही आहेत. अगेन मॅथ्स रिझनिंगच्या पण बाबतीत जर आपण पाहिलं, जर तुम्ही सिलेबसमध्ये गेलात तर तुम्हाला खूप बेसिक सिलेबस दिला आहे, म्हणजे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार दशांश अपूर्णांक वगैरे हे टॉपिक तुम्हाला आले पाहिजेत म्हणून सांगितलं, टक्केवारी वगैरे. पण ॲक्च्युली एक्झाममध्ये जेव्हा तुम्हाला क्वेश्चन्स येतात त्यावेळेला ते वेगळ्या गणितांवरती येतात. आता वेगळ्या गणितांवरती येत नाहीत, त्या गणितांमध्ये तुम्हाला बेसिक आकडेवारी करता आली पाहिजे, म्हणजे गुणाकार भागाकार हेच तिथे पण करायचं असतं.
पण अगदीच तुम्हाला म्हणजे एकांकी संख्यांचा गुणाकार करा, बेरीज वजाबाकी करा अशी उदाहरणं येते. मग त्याच्यातून आपल्याला टॉपिक माहिती झालेत की ट्रेनवरची उदाहरणं हंड्रेड पर्सेंट येतच आहेत. मग ट्रेनवरचे जे काही दहा बारा फॉर्म्युलाज आहेत ते तुम्ही एकदाच करून ठेवणं गरजेचं आहे आणि त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. काळ, काम, वेग याच्यावरती हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन येतो की दोन माणसं काम करतायत, तिसऱ्याने जॉईन केलं किती दिवसात होईल, दोन माणसं काम करतायत, एक जण सोडून गेला किती दिवसात काम होईल, तीन माणसं काम करतायत, दोघे जण सोडून गेले किती दिवसात काम होईल. हे फॉर्मॅट माहिती आहे. नळ आणि टाकीची उदाहरणं हे फॉर्मॅट माहिती आहे. मग जर त्या फॉर्मॅट ते फॉर्मॅट आपल्याला माहिती आहे तो टॉपिक यूट्यूबवरती जाऊन सर्च करणं, त्या टॉपिकशी रिलेटेड असणारा व्हिडिओ पाहणं, त्याच्यातून ट्रिक्स किंवा शॉर्ट मेथड जी असेल ती समजून घेणं आणि मॅक्झिमम प्रॅक्टिस करणं, याला पर्याय नाही आहे. बरं, यावेळेला मी तुम्हाला म्हटलं होतं की वन फोर्टी फाय डेजमध्ये मॅथ्स रिझनिंगच्या बाबतीत एक स्पेशल स्ट्रॅटजी शेअर करेन. तर अगदी थोडक्यात तुमच्यासोबत जर या गोष्टी शेअर करायच्या म्हटलं, एखादा तुम्हाला हवा असेल तर स्पेशल व्हिडिओ घेऊन येईन. त्या व्हिडिओमध्ये मी मॅथ्स रिझनिंगचे कुठले टॉपिक करायचे आणि कुठल्या मेथडनी करायचे, शिवाय त्याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी वेळेत मॅक्झिमम मार्क्स कसे घेऊ शकाल, म्हणजे सगळे प्रश्न तुम्ही कसे अटेम्प्ट करू शकाल याच्याबद्दल पण मी बोलेन. तर आत्ता सुरुवात करताना जे पण मॅथ्स रिझनिंगचा टॉपिक मी तुम्हाला डेली स्टडी टार्गेटमध्ये दिलेत, तर तुम्हाला मी दोन टाईपमध्ये दिले. म्हणजे समजा मी तुम्हाला सरासरी हा टॉपिक जर दिला असेल तर सुरुवातीला पहिल्या दिवशी मी तुम्हाला बेसिक सांगितलं. मग सरासरी म्हणजे काय? नॉर्मल सरासरीची जी उदाहरणं असतात, जी अगदी शाळे शाळेतल्या मुलांना पण येतात, ती वाली उदाहरणं इथं तुम्ही करणं अपेक्षित आहे. आणि मग त्याच्यानंतर दुसरा दिवस येतो, परत एकदा सेम टॉपिक आहे आणि तिथे मी तुम्हाला ॲडव्हान्स्ड असं लिहिलेलं आहे. आता हे ॲडव्हान्स्ड काय आहे? इथे तुम्ही एम पी एस सीचे पी वाय क्यू करणार आहात. सरासरी या टॉपिकवरती एम पी एस सीने विचारलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न करणार आहात. प्लस इथे तुम्हाला काय करायचं आहे, जर समजा तुम्ही दिवसातला फोर्टी फाय मिनिट्सचा वेळ मॅथ्स रिझनिंगसाठी देताय, स्टडीसाठी, तर याच्यापैकी तुम्ही जवळपास पंधरा मिनिटं तुमचं जे काही असेल ते तुम्ही अभ्यासाल आणि थर्टी मिनिट्स जे आहेत, सुरुवातीला थर्टी मिनिट्स म्हणजे हा रेशो नंतर चेंज करायचा कसा ते मी सांगते. थर्टी मिनिट्स जो आहे तो टाइम सेट करायचा आणि या तीस मिनिटांमध्ये सुरुवात जेव्हा तुम्ही अभ्यासाला करताय, जेव्हा तुमची प्रॅक्टिस नाही आहे अजून, तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॅक्टिस व्हायची, तुम्ही तरबेज व्हायचं आहे, त्यावेळेला तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो. म्हणून या तीस मिनिटांमध्ये मला दहा गणितं सोडवायचीच आहेत हे ठरवायचं फिक्स, ठीक आहे. आणि तीस मिनिटांचा वेळ लावून दहा गणितं सोडवायचे. मग तुम्ही ज्या पण टॉपिकचं करत असाल त्या टॉपिकची. त्यानंतर कमी वेळ लागला, वेल अँड गुड, मग तुम्ही हा वेळ इकडे द्याल, याच्यातले जे काही तुमचे एक्स्ट्राचे मिनिट्स उरतात ते तुम्ही इकडे द्याल आणि त्या मिनिटांमध्ये तो टॉपिक अभ्यासाल. त्याच्यानंतर थोड्या दिवसात काय करणार आहात तुम्ही, थर्टी मिनिट्स तुमचं टॉपिक अभ्यासण्यासाठी जाणार आहेत अँड then fifteen मिनिट्सचा टाईम तुम्ही लावणार आहात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दहा गणितं सॉल्व्ह करायची आहेत.
या वेनी जर तुम्ही उरलेल्या एकशे चाळीस दिवसांमध्ये प्रॅक्टिस केली, मी गॅरंटी देऊ शकते की एक्झामच्या दिवशी मला टाईम मिळाला नाही, टाईम मॅनेजमेंटमुळे माझं गणित आणि याच्यामधले बुद्धिमत्तेचे मार्क्स गेले किंवा त्याच्यामुळे माझा स्कोअर कमी आला, ही एकही गोष्ट तुमच्या तोंडी असणार नाही. बरेच जण आता ग्रुप सीचा पेपर झाल्यानंतर जेव्हा पेपर कसा होता याचा व्हिडिओ मी घेतला, तर ज्या मुलांनी प्रॅक्टिस केली, जे हंड्रेड डेजमध्ये होते वगैरे, या सगळ्या मुलांना माहिती की येस, पेपर आपण कंप्लीट करू शकतो, पेपर सोडवू शकतो. कारण आता ग्रुप सीमध्ये जर एखाद्या स्टुडंटनी सिक्स्टी फाय मार्क्स घेतले, तुम्ही असं नाही म्हणू शकत की त्यांनी कॉपी केली, किंवा तुम्ही असं नाही म्हणू शकत की त्यांनी चिटिंग केली किंवा त्यांना त्याला त्यात कुठला तरी मोठा वरद हस्त वगैरे आहे, नाही म्हणू शकत तुम्ही. त्याची मेहनत आहे, त्याची प्रॅक्टिस आहे. सो ज्यांना असं वाटतं की नाही ग्रुप बीपेक्षा ग्रुप सी कठीण होता, ठीक आहे, कठीण होता नो डाऊट, पण तो करणंच पॉसिबल नव्हतं असं जर तुम्ही म्हणत असाल तर मग तुमच्यासाठी हे फील्डच नाही आहे, तुम्ही या क्षेत्रासाठी बनलेलेच नाही आहात. ठीक आहे. सो जे काही आता ग्रुप सीचा पेपर होता, ज्या मुलांनी प्रॉपरली क्वेश्चन पेपर सोडवण्याची प्रॅक्टिस केलेली आहे त्या मुलांना, ज्या मुलांना वेळ पुरत नाही त्यांच्या तुलनेत अशा मुलांनी ज्यांनी प्रॉपरली प्रॅक्टिस केलेली असते, भरपूर प्रॅक्टिस केलेली असते, त्या मुलांकडे पेपर कंप्लीट करून एक दोन मिनिट शिल्लक असतात, त्याच्यामध्ये ते राहिलेले किंवा जे स्किप केलेले क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन सोडवतात. एखाद्याने म्हटलं की मॅम मला वेळ नाही पुरला, अटेम्प्ट किती आहे, ब्याण्णव अटेम्प्ट आहे, अटेम्प्ट ब्याण्णव आहे आणि वेळ पुरला नाही असं तुम्ही म्हणताय, तुमचा अटेम्प्ट पंच्याऐंशी राहिला असतं तरी चाललं असतं. वरचे जे काही क्वेश्चन्स तुम्ही सोडवलेत त्या क्वेश्चनमध्ये म्हणजे जे काही उगीच ढगात गोळ्या मारण्याऐवजी तो वेळ जर तुम्ही या एटी फाय क्वेश्चनमध्येच ॲक्युरसी कशी मेंटेन राहील याच्यावरती भर दिला असता तरी तुमचा रिझल्ट आला असता. पण नाही, मला ते करायचं नाही, कारण त्यावेळेला मला सुचत नाही. आणि त्यावेळेला का सुचत नाही, कारण तशी प्रॅक्टिसच मी आधी केलेली नसते, माझी थिंकिंग प्रोसेस तशी नाही आहे, मला सवयच नाही आहे तसा विचार करण्याची. सो या गोष्टींची सवय तुम्हाला या वन फोर्टी फाय डेजमध्ये लावून घेणं गरजेचं आहे. आणि सुरुवातीला सांगितलेलाच मुद्दा की पहिल्यांदा तर तुम्ही विश्वास ठेवा की मी ही परीक्षा पास होईन, मी या परीक्षेसाठी पात्र आहे. जर तुम्हाला स्वतःलाच असं वाटत नसेल की आपण या परीक्षेसाठी लायक आहोत किंवा तुमच्याच मनात जर डाऊट असेल की नाही माझ्याकडून तर नाही होणार किंवा कसं होईल, मी फेलच होईन हे, तर तुम्ही आयुष्यात कधीच पास होऊ शकणार नाही. पहिल्यांदा स्वतःला ती गोष्ट ठामपणे सांगा. अगेन एक असतं की खूप प्रॅक्टिकली खूप लॉजिकल गोष्टींमध्ये जाऊन जर आपण या गोष्टी लॉ ऑफ अट्रॅक्शन, मॅनिफेस्टेशन मी खूप प्रॉपरली करेन, टाइम टेबल पाळेन, हे करेन ते करेन. म्हणजे मी खूप जवळचा एक किस्सा सांगेन की माझ्याच फॅमिलीमध्ये एक मेंबर मॅनिफेस्टेशनबद्दल माहिती झालं, चला मला मॅनिफेस्ट करायचं आहे, मी डेली लिहिणार, मग सकाळी संध्याकाळी दुपारी हे माझं ठरलेलं आहे. एक दिवस मिस झालं लिहायचं, एक दिवस पण नाही, एक वेळ, एका दिवशी दुपारच्या वेळेचं काही कारणाने लिहायचं मिस झालं झालं मी मागचे पंधरा दिवस जे लिहिले त्याच्यावरती पाणी फिरलं, माझी इच्छा पूर्ण होणार नाही. अरे तुमच्या दिमागमध्येच नाही आहे की माझी ती इच्छा पूर्ण होणार आहे किंवा ती पॉझिटिव्हिटी किंवा त्या गोष्टीबद्दलचा विश्वासच तुमच्या मनात नाही आहे. तुम्ही पन्नास वेळा लिहायचं तिथे तुम्ही हजार वेळा जरी लिहिलं तरी ती गोष्ट तुमच्या लाईफमध्ये नाही घडणार. सो हा विश्वास आधी तुम्हाला स्वतःला असायला पाहिजे की येस, मी पास होणार आहे, शंभर टक्के मला विश्वास आहे, मी पास झाले, तो फील घ्या, हंड्रेड पर्सेंट तुमचा रिझल्ट येईल. पण त्याच्यासोबत अभ्यास पण करा. असं नाही की रात्रंदिवस जाप करत बसलाय, मी पास झालो मी पास झाले, तसं नाही होत. जी मेहनत करणं गरजेचं आहे, ज्या योग्य दिशेने करणं गरजेचं आहे त्या योग्य दिशेने करा. त्यानंतर आता इथे आपण टॉपिकबद्दल बोलू. हे फक्त पॉलिटीच्या बाबतीत लागू पडत नाही, हे प्रत्येक सब्जेक्टच्या बाबतीत लागू पडतं. जॉग्रफीचं तुम्ही पाहिलं असेल, आधी पंधरा क्वेश्चन येत होते तर दहा क्वेश्चन्स येतात. दहा क्वेश्चनसाठी आपण किती टॉपिक अभ्यासतो याचा विचार करा. बरं, आता अगेन इथे हा पण मुद्दा आहे की हा मॅम दहा टॉपिक आहेत, दहा प्रश्न आहेत, आम्ही दहा टॉपिक करायचं ठरवलं, पण जो टॉपिक आम्ही केला त्याच्यावरचा प्रश्नच नाही आला तर काय करायचं? हंड्रेड पर्सेंट रॉंग असण्यापेक्षा तुमच्याकडे नाईंटी पर्सेंट ॲक्युरसी आहे, ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे ना, की दहापैकी दहा टॉपिक नाही आले, नऊ तरी येतील. सो मला ते फोकस करायचे आहेत. अजून एकदा सांगते की हंड्रेड पर्सेंट अभ्यास कोणाचाच झालेला नसतो आणि हंड्रेड पर्सेंट मार्क्स कोणालाच मिळत नाहीत आणि ते मिळणं अपेक्षितही नसतं. ज्याला या शंभरपैकी साठ प्लस मार्क्स आहेत किंवा आता तर सिक्स्टी फाय प्लस म्हणायला काहीच हरकत नाही आहे, सिक्स्टी फाय प्लस मार्क्स ज्याला येतील तो स्टुडंट इथे कॉम्पिटिशनमध्ये असणार आहे. आणि मग सिक्स्टी फाय प्लसचा प्लॅन आला, सिक्स्टी फाय प्लसची स्ट्रॅटजी आली म्हणून जे लोक हसतात ते आयुष्यभर हसत राहतात. सुरुवातीला दुसऱ्यांवरती हसतात, नंतर स्वतःवरती हसतात आणि नंतर डोक्यावरती परिणाम होऊन हसतात. ठीक आहे, मग आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये जायचं हे पहा. आणि मी अगेन परत परत ही गोष्ट सांगते की तुम्ही अशी एखादी गोष्ट करत नाही आहात जी या पृथ्वी तलावरती कोणीच केलेली नाहीये. जर ती दुसऱ्या कोणीतरी करून दाखवली आहे, जर दुसऱ्या कोणाला तरी तेवढे मार्क्स मिळत आहेत, याचा अर्थ मला ते मिळू शकतात. फक्त माझी मेहनत कमी पडते, ती मला प्रॉपर करायची आहे. मग आता जे काही one forty five days challenge आहे त्याच्यात जे तुम्हाला स्टडी टार्गेट्स मिळतात, या स्टडी टार्गेट्समध्ये तो टॉपिक, मी फक्त टॉपिकचं नाव दिलं आहे, म्हणजे आता मी डे वनचा जे काही टार्गेट होतं त्याच्यामध्ये काय आहे, राज्यघटनेचे भाग, राज्यघटनेची परिशिष्ट आणि संविधान निर्मिती. अभ्यासायचं काय तुम्हाला, राज्यघटनेचे जे काही भाग आहेत ते भाग, ॲटलिस्ट त्यांचं शीर्षक, त्या भागांमध्ये काय दिले, जे महत्त्वाचे भाग आहेत ज्यांच्यावरती प्रश्न विचारले जातात, म्हणजे एक दोन तीन चार पाच हे भाग तर तुम्हाला ऑब्व्हियसली माहिती असायला पाहिजेत, भाग अकरा माहिती असायला पाहिजे. त्याच्यानंतर बाकीचे जे भाग आहेत ना, जसं की भाषेशी संबंधित असणारा भाग आहे, निवडणूक आयोगाशी संबंधित असणारा भाग आहे, लोकसेवा आयोगाशी संबंधित असणारा आहे, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. घटना दुरुस्ती माहिती असायला पाहिजे, आणीबाणी माहिती असायला पाहिजे, त्या तरतुदी कुठल्या किंवा विशेष राज्यांसाठीच्या तरतुदी आहेत हे भाग. परिशिष्ट एक ते बारा तोंडपाठच असायला पाहिजेत. परिशिष्ट त्याच्यामध्ये असणाऱ्या तरतुदी, कारण आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेत आणि एका पेजचा टॉपिक आहे, कशासाठी म्हणून कंटाळा करायचा, कशासाठी म्हणून ते नाही आलं पाहिजे, ते आलं पाहिजे परिशिष्ट. मग जे काही मी पी वाय क्यू अनालिसिसचे व्हिडिओज घेतलेत ना त्याच्यामध्ये पण म्हणजे एका परिशिष्टावरती जरी प्रश्न आला असेल ना तरी म्हणजे अनुसूची ज्याला तुम्ही म्हणता, सातवी अनुसूची विचारली असेल तर एक ते बारा सगळ्या अनुसूची मी तिथे एक्सप्लेन केल्या. त्याचं रिझन हे आहे की आत्ता सातवी विचारली, नंतर आठवी विचारली जाऊ शकते, विचारून झाली आयोगाची, चौथी विचारून झालेली आहे आयोगाची, पाचवी सहावी विचारून झालेली आहे, प्रीला नाही तर मेन्सला तर आहेच. मग हे मी का स्किप करायचं? आणि संविधान निर्मिती आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे, प्रत्येक वर्षी त्याच्यावरती ठरलेले प्रश्न असतात, तो का स्किप करायचा, तो करायचाच आहे. महान्यायवादी महाधिवक्ता एका एका पानाचे टॉपिक आहेत आणि परत परत प्रश्न आहेत. बरं प्रश्न पण असे आहेत ना की त्याच्या बाहेर जाताच येत नाही आयोगाला, त्या काही ठराविक पंधरा वीस लाईन आहेत, त्यात पंधरा वीस लाईनच्या बाहेर जाताच येत नाही. त्या पंधरा वीस लाईन करायला पण कंटाळा, तेवढं पण जर आपल्याला येत नसेल तर मग आपण खरंच या फील्डसाठी आहोत का, हा प्रश्न तुम्हाला पडायला पाहिजे. मी काल तुम्हाला वास्तवाशी संबंधित एक व्हिडिओ शेअर केला होता आणि त्याच्यामध्ये मी सगळ्या गोष्टी स्पष्टपणे बोलली आहे. जर तुम्हाला सेल्फ डाऊट असेल तो व्हिडिओ पहा अँड then तुमचा तुमचा डिसिजन घ्यायला तुम्ही रिकामे आहात. ठीक आहे. सो मॅथ्स रिजनिंगचं लक्षात आलं असेल तुमच्या, पॉलिटीबद्दल मी बोलले. आता जॉग्रफीचा जॉग्रफीचा अभ्यास सुरुवातीपासून करतानाच जे जे म्हणजे जिथे पण तुम्ही प्रशासकीय भूगोल अभ्यासताय, सीमा अभ्यासताय, त्याच्यानंतर प्राकृतिक भूगोल अभ्यासताय, वेळोवेळी मॅपचा वापर करा. स्वतःचे मॅप, कलरफुल मॅप हे तयार ठेवा. याचा तुम्हाला इतका जास्त फायदा होतो ना, ज्यावेळेला तुम्ही ते मॅप भरलेले असतात तुम्ही कुठेही टाइमपास करत करत ते रिवाईज करू शकता, पहिली गोष्ट. आणि एक्झामच्या आधी जेव्हा तुम्ही ते रिवाईज करताना तुमचा जॉग्रफीचा मार्कच जात नाही त्या टॉपिकवरचा. आणि मग बाकीचे जे माहिती आहे, नदी प्रणाली हमखास क्वेश्चन आहे, ते करायचं. आत्ता थोडंसं हवामान, कृषी याच्यावरती जास्त प्रश्न यायला लागले, ते टॉपिक स्किप करून चालेल का नाही, ते टॉपिक प्रॉपरली करणं गरजेचं आहे. सो दोन हजार तेवीसला आणि दोन हजार चोवीसला झालेले जे एक्झाम आहेत, ग्रुप बी म्हणजे तेवीसला ग्रुप बी सी एकत्र आणि चोवीसला ग्रुप बीचा आणि ग्रुप सीचा पेपर, हे जे तीन पेपर आहेत या तीन पेपरच्या ॲनालिसिसवरून जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत त्या टॉपिकशी रिलेटेड व्हिडिओ मी घेऊन येईन. हा वन फोर्टी फाय डेजची जे मेंटरशिप बॅच किंवा जो काही प्रोग्राम आहे फ्रीवाला, हा जो मी तुमच्यासोबत शेअर करते तर त्याचाच एक पार्ट असेल. तिथे मी इम्पॉर्टंट टॉपिक जे आहेत सुरुवातीला पॉलिटीचे, जॉग्राफीचे आणि मॅथ्स रिजनिंगचे, ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि मग त्याच्यानुसार तुम्ही आत्ता जे काही टाइम टेबल मी तुम्हाला दिलेलं आहे किंवा जे डेली स्टडी टार्गेट देते त्याच्यामध्ये मग तुम्ही ठरवायचं की मला या टॉपिकला किती इम्पॉर्टन्स द्यायचा आहे, ठीक आहे, आणि त्याच्यानुसार त्या टॉपिकचा स्टडी करायचा. दुसरा मुद्दा, स्टडी करताना तुमचं रुटीन काय असायला पाहिजे, पहिल्यांदा तर स्वतः तो टॉपिक अभ्यासा, then तो टॉपिक अभ्यासून झाल्यानंतर त्याच्यावरचे पी वाय क्यू पहा. जर तुम्ही एखादं लेक्चर पाहणार असाल तर आधी मग टॉपिक स्वतः अभ्यासा, then lecture करा आणि मग पी वाय क्यू करा. आणि जर तुम्हाला एक्स्ट्राचे प्रॅक्टिस क्वेश्चन कुठे मिळाले तर मग ते एक्स्ट्राचे प्रॅक्टिस क्वेश्चन जे आहेत टॉपिक वाईज ते तुम्ही करून घ्या. ठीक आहे, असं कराल तर टॉपिक परफेक्ट होईल. हा जो प्लॅन आहे याच्यामध्ये आपण वन फोर्टी फाय डेजमध्ये स्टडी स्ट्रॅटजी तर आहे, पण त्याच्यासोबत आपण रिव्हिजन पण घेणार आहोत. रिझन काय आहे, रिव्हिजन जेवढी तुमची चांगली होईल तेवढं तुमचा रिझल्ट चांगला येतो. आणि रिव्हिजन म्हणजे फक्त जे वाचले ते परत एकदा वाचणं नाही. बऱ्याच जणांना रिव्हिजनमध्ये इतकं कन्फ्युजन आहे, मॅम पाच रिव्हिजन केलं, सहा रिव्हिजन केलं, रिझल्ट नाही आला. अरे पाच सहा रिव्हिजन केलं, तुम्ही काय केलं, जे तुम्ही सुरुवातीला वाचत होतात तसंच नंतर पण वाचलं. सो रिव्हिजनचे टेक्निक्स मी यापूर्वी शेअर केलेत, व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. वन फोर्टी फाय डेजसाठी स्पेशल रिव्हिजनसाठीचा प्लॅन तर असणार आहे, पण एक्झॅक्टली रिव्हिजन त्याची कशी करायची त्याच्याबद्दल पण मी बोलेन. आणि या चॅलेंजमध्ये समजा तुम्ही सात दिवसांचा स्टडी केला, एक ते सात दिवस, तर आठवा दिवस जो आहे तो तुमचा इनकम्प्लीट टास्क जे आहेत ते कंप्लीट करण्यासाठी म्हणून दिलेला आहे. सो या आठव्या दिवशी जर तुमचं पहिल्या सात दिवसांमधलं काही इनकम्प्लीट असेल, समजा काही कारणामुळे तुम्हाला ते नाही करता आलं, तुम्ही मे बी काही हेल्थ इश्यूज असतील, हॉस्पिटलवाला रिझन असेल, घरचं काही फंक्शन असेल, कुठलंही कारण जर तुमचं इनकम्प्लीट असेल तर ते तुम्ही आठव्या दिवशी कंप्लीट करणार आहात. आणि जर समजा तुमचं सगळंच कंप्लीट असेल तर आठव्या दिवशी या सगळ्या टॉपिकची तुम्ही रिव्हिजन करणार आहात. ठीक आहे, सो I hope की तुम्हाला मला जे काही पॉईंट एक्सप्लेन करायचे ते समजले असतील. इम्पॉर्टंट टॉपिक दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या पेपरनुसार जे आहेत, कारण दोन हजार तेवीसचा जो पेपर होता तो बऱ्यापैकी रिफ्लेक्ट झाला चोवीसमध्ये, म्हणजे त्याच टॉपिकवरती त्याच टाईपचे क्वेश्चन्स असं. सो जर ते तुम्हाला हवे असतील, अर्थात मेंटरशिपचा बॅ तो भाग आहे त्यामुळे तो व्हिडिओ मी घेऊन येईनच, पण याच्या व्यतिरिक्त जर काही डाऊट असेल कमेंट करून नक्की विचारा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईन. हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल अशी आशा आहे, याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये होणारच आहे, अभ्यासामध्ये होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अगेन, तुमचं थिंकिंग पॉझिटिव्ह ठेवा. काहीही झालं तरी तुम्हाला हा विश्वास पाहिजे की मी ही एक्झाम क्रॅक करणार आहे. मग बघा चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा, कमेंट करून तुमचा डाऊट नक्की विचारा, व्हिडिओ आवडला असेल तरी कमेंट करून सांगा. आणि मेंटरशिपचे पुढचे जे काही अपडेट असतील किंवा जे काही लेक्चर्स असतील, स्ट्रॅटजीज असतील, त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्टडी टार्गेट्स टेलिग्रामवरती मिळतात, टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सो telegram channel जर जॉईन केला नसेल तर जॉईन करून घ्या. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.